यावर्षी परत एकदा महाराष्ट्रभर किंबहुना भारतभर मकरसंक्रांत हा सण अतिशय उत्साहात साजरा केला गेला. सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो, अर्थातच उत्तरायणास प्रारंभ होतो. थंडी हळूहळू कमी होऊन दिवस काल वाढत जातो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत असा 3 दिवस हा सण साजरा केला जातो. या दिवशी परत एकदा सुगडांमध्ये ऊस, हरभरे, बोरे आणि विविध धान्य असे घालून त्याचे पूजन केले गेले. सुवासिनींनी एकमेकांना ते वाण म्हणूनही दिले. यावर्षी परत एकदा आबालवृद्धांनी पतंग उडवण्याचा आनंद घेतला. गुजरातमध्ये तर पतंग महोत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. प्रयागराज येथे होणारा महाकुंभमेळा हा सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र होता. यावर्षी परत एकदा घरातल्या लहान मुलांचे बोरन्हाण घालून कौतुक केले गेले. आपल्या शेजारच्या सख्यांसह त्यांची लहान मुले अशा पद्धतीने बोलवून चिरमुरे, गोळ्या, चॉकलेट्स अशा वस्तूंनी लहान मुलांचे बोरन्हाण घातले. यावर्षी परत एकदा सर्व घरांची साफसफाई नव्याने झाली. घराची दारे सुंदर सुंदर रांगोळ्यांनी सजली. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाने धूम उडाली. आपल्या आया, आज्या, काकू, मावशी, सख्या सर्व सुवासिनी नटून थटून एकमेकींच्या घरी हळदी कुंकू साजरे करण्यास गेल्या. विविध प्रकारच्या वस्तू वाण म्हणून दिल्या गेल्या. निमित्त हळदी कुंकवाचे होते. त्या निमित्ताने एक दिवसा एकमेकींच्या घरी येणे जाणे झाले. तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणत स्नेहवृद्धिंगत करण्याचा प्रयत्न झाला. एकमेकींची आपुलकीने विचारपूस झाली. हास्यांचे फवारे सुटले. पश्चिम बंगालमध्ये मोकोर संक्रांती, नेपाळमध्ये माघे संक्रांती, आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशामध्ये माघी साजी, जम्मूमध्ये माघी संक्रांत, हरियाणामध्ये सकरत अशा विविध नावाने जो सण प्रसिद्ध आहे त्या सणाच्या यावर्षीचे हे आनंदाचे क्षण पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला नक्कीच स्मरणात राहतील. आणि हो, नवीन नियमानुसार सर्व मौल्यवान क्षण रील केल्याशिवाय साजरे होऊ शकत नाहीत. तर आपल्याला असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की Asmi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
Asmi या मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवर खूप विविधता असणारे विषय एकाच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे Asmi या मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.